नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास पालकच्या गरट्याची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी हरभरा डाळ 2 तास आधी भिजवणे आणि त्यातच थोडे आपले शेंगदाणे घालणे. दोन्ही 2 तास आधी मी भिजत ठेवले आहे. भिजवल्यामुळे डाळ व्यवस्थित शिजते व मऊ होते. आणि हिरवी चिंच आधी 2 शिट्ट्या कुकरला करून घेणे, म्हणजे गॅस कमी लागतं. अगदी हिरव्या चिंचेचं हे बांधत नाही, काही नाही, अगदी व्यवस्थित चव येते. आज तुम्हाला हिरव्या चिंचेचं पालकचं भाजी करणार आहे. मटार घेणे थोडे आणि आलं लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या भाजून बारीक पेस्ट करून घेणे. आता पालक व्यवस्थित चिरून स्वच्छ धुवून घेणे. धुतल्यामुळे त्याच्यावरचं केमिकल ते निघून जातं. आता आपण एक गड्डीला 1 वाटी हरभरा डाळ घेतलं आहे आणि ही भाजी पालेभाज्या खाल्ल्यामुळे आपल्याला व्यवस्थित पचन होतं आणि पालेभाज्याही पोटात जाऊ शकतात. ह्याच्यावर तुम्ही 3 शिट्ट्या करून घेणे. आता आपण भाजी कुकरमध्ये लावलं आहे. 3 शिट्ट्या करून घेणे. शिट्ट्या होईपर्यंत चिंच आपली अगदी व्यवस्थित मऊ झाली आहे. हे गाळणीत गाळून घेणे. आता आपले 3 शिट्ट्या झाले आहेत. मी गॅस बंद करत आहे आणि हिरवी चिंच कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्यामुळं असं चिंचेचं पोळ काढून गाळून घेणे. अगदी सगळं गर त्यात निघतं आणि कुकरला शिट्ट्या केल्यामुळं गॅस पण वाचतं आणि पटकन चिंच लोण्यासारखी मऊ होते. आणि गाळणीतून गाळून घेणे. अशा टाईपमध्ये हिरवी चिंच ही गाळून घेतली आहे.
असं घरटून घेणे आणि तेल तापत ठेवलं आहे, त्यात मोहरी घालणे आणि जिरे घालणे आणि आता ही हिरव्या मिरच्याची पेस्ट आणि आलं यात घालत आहे मी आणि थोडी हळद घालणे. आणि मीठ घालणे. आणि एकजीव होजेपर्यंत असं घरटून घेणे. म्हणजे मिरची, हळद सगळं एकजीव होतं. आता आपले डाळ आणि पालक व्यवस्थित शिजली आहे. अशा प्रकारे पालकचा घरटा तुम्ही घरी करू शकता. त्यामुळे हिरवे पालेभाज्या आपण खाऊ शकता. आणि ही भाजी हिरवी चिंच, हिरवी मिरची असल्यामुळे खूप चविष्ट होते. आता हिरव्या चिंचेचा सीझन चालू आहे. आता आपले मोहरी जिरे तडतडत आहे. आणि आता मी हे चिंचेचं कोळसुद्धा गाळून घेतलेलं घालत आहे. आता तुम्ही पाहू शकता, अगदी तुम्हाला पातळ वाटत असलं बेसनचं पीठ लावू शकता, फुटाण्याचं पीठ लावू शकता. जर पातळ पाहिजे असलं असंच कुस्करून खाता येतं. त्यात शेंगदाणे घातल्यामुळे त्यात प्रोटीन भरपूर असतात. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेणे.
कोथिंबीरमुळे त्याला छान हिरवा कलर येतं आणि भाजी खूप चविष्ट होते. अगदी व्यवस्थित भाजी उकळून घेणे. तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे असलं त्याला बेसन पीठ लावू शकता. अगदी मटार सुद्धा एकजीव झालं आहे. आता आपली भाजी तयार आहे. आपला पालकचा घरटा तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि गरमागरम पालकचा घरटा तयार आहे.